सोलापुरातील व्ही एम मेडिकल कॉलेजचे निवासी डॉक्टर एक दिवसीय संपावर आहेत. हा संप सेंट्रल मार्डच्या आवाहनावरून करण्यात येत असून Maharashtra medical council M M C मध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांना समाविष्ट करण्याच्या सरकारच्या निर्णयाचा तीव्र विरोध करण्यासाठी हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आलाय. निवासी डॉक्टरांनी दिलेल्या निवेदनानुसार होमिओपॅथीजना C C M P course पूर्ण केल्यानंतर एम एम सी मध्ये सामावून घेण्याचा निर्णय हा आधुनिक वैद्यकशास्त्राच्या मानकाशी विसंगत असून रुग्णांच्या सुरक्षेला धोका निर्माण करणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि व्यावसायिक प्रामाणिकपणाचे रक्षण करण्यासाठी आज संप पुकारण्यात आलाय. संपादरम्यान आपत्कालीन वैद्यकीय सेवा सुरू राहतील, मात्र सर्व ओपीडी सेवा आणि निवडक शस्त्रक्रिया बंद राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. अर्ध ज्ञान पूर्ण धोका, अर्ध ज्ञान पूर्ण धोका. नाही पाहिजे, नाही पाहिजे. अर्ध ज्ञान पूर्ण धोका. नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. अर्ध ज्ञान, अर्ध ज्ञान नाही पाहिजे, नाही पाहिजे.
नमस्कार, मी अध्यक्ष निवासी डॉक्टर संघटना V M G M C Solapur. अ, आज आम्ही एक दिवसीय संप पुकारलेला आहे. अ, सरकारने एक निर्णय पास केलेला होता की होमिओपॅथी डॉक्टरांना C C M P course करून त्यांना एम एम सी रजिस्ट्रेशन देण्यात यावं. हा निर्णय सरकारने घेतलेला आहे, महाराष्ट्र सरकारने. पण आम्ही त्या निर्णयाच्या विरोधात आहेत. सरकारचं म्हणणं आहे की त्यांना पण अ, गावखेड्यात ज्या पी एस सी जिथे रिकाम्या पोस्ट आहेत तिथे त्या लोकांना अपॉइंट करून गावखेड्यापर्यंत रुग्णसेवा पोहोचावी, हा त्यांचा उद्देश त्यांनी सांगितलेला आहे. पण हे योग्य नसून ऑलरेडी दरवर्षी एक अकरा हजार इंटर्न लोक डिग्री घेऊन बाहेर पडतात महाराष्ट्रात, ज्याच्यापैकी फक्त एक अडीच तीन हजार पोस्ट गावखेड्यात पी एस सीवर रिकाम्या आहेत, ज्या की पूर्णपणे एम बी बी एस कडनं पूर्ण करू येऊ शकतात. दुसरी गोष्ट, सरकार होमिओपॅथी डॉक्टरांना एक सी सी एम पी नावाचा कोर्स करून दीड वर्षात त्यांना degree M M C registration देऊ इच्छितो. एक साडेचार पाच वर्षाचा M B B S course, ज्याच्यामध्ये विविध सब्जेक्ट्स, इमर्जन्सी आणि सगळ्या विविध प्रकारचे सगळं को करिक्युलम शिकून एम बी बी एसची डिग्री घेतली जाते. एक साडेचार वर्षाचा संघर्ष करून एक मुलगा M B B S doctor बनतो आणि सरकार एक होमिओपॅथी डॉक्टरांना एक दीड वर्षाचा कोर्स करून त्यांना एम एम सी रजिस्ट्रेशन देऊ इच्छितो. हे कुठेच योग्य आम्हाला वाटत नाही. कुठेतरी हा रुग्णांशी, त्यांच्या जीवाशी खेळलेला धोका आहे.
कुठेतरी अ, त्याच्यात एक पेशंट केअर हॅम्पर होणार, हे आम्हाला कुठेच मान्य नाही. म्हणून आम्ही हा संप संप पुकारलेला आहे. आमची हीच मागणी आहे की सरकारने हा घेतलेला निर्णय मागे घ्यावा.
तुमच्या एक एक दिवसाचा संप आहे, काय काय चालू राहणार, काय काय बंद राहणार?
एक दिवसात आम्ही संप पुकारला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू ठेवले आहेत. जे काही आपत्कालीन विभाग आहेत किंवा जे गरोदर स्त्री आहेत, ज्याच्यासाठीची आमची इमर्जन्सी सर्व्हिस आहे ती पूर्णपणे उपलब्ध आहे. ते सोडून जे रुटीन सर्व्हिसेस आहेत, ओ पी डी आहेत, ते आम्ही पूर्णपणे आज बंद ठेवलेलं आहे. कुठलेही आमचे निवासी डॉक्टर्स आज तिथे गेलेले नाही आहेत, पूर्णपणे बंद पुकारलेलं आहे.
आणि एक दिवसाचा संप राहणार, तुम्ही काय असणार?
पुढची भूमिका आमचे वरचं सेंट्रल मार्ड आहे, त्यांच्याकडनं आम्हाला जे काही अपडेट संध्याकाळपर्यंत मिळणार. सध्या असं ठरवलेलं आहे की एक दिवसात आम्ही संप पुकारलेला आहे. जर सरकार एका दिवसाच्या संपावर जर आमच्या मागण्या पूर्ण करणार नसेल किंवा सरकारने घेतलेला निर्णय सरकार मागे घेत नसेल, तर आम्ही हा संप पुढे ढकलणार.
नमस्कार, मी V M G M C मार्डची vice president doctor Shraddha Karande. आज आपण इथे जमलेलो आहोत कारण आम्ही एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. सी सी एम पी हा एक ब्रिज कोर्स आहे जो अ, महाराष्ट्र सरकारनं चालू केलेला आहे आणि जो बी एच एम एस डॉक्टरांसाठी मुख्यत्वे आहे. बी एच एम एस डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्यात मदत व्हावी यासाठी, त्यांना ओरिएंटेशन व्हावं यासाठी हा एक वर्षाचा ब्रिज कोर्स त्यांनी दिलेला आहे, ज्याच्या अंडर त्यांना pharmacology, P S M, medicine आणि सर्जरी हे चार सब्जेक्ट शिकवले जातात. या चार सब्जेक्ट सब्जेक्टची माहिती दिली जाते, शिकवलेही जात नाही. जसे एम बी बी एस डॉक्टरांना शिकवले जातात तसे शिकवले जात नाहीत, फक्त त्यांची एक वर्षात माहिती दिली जाते. आणि या कोर्सनंतर महाराष्ट्र श- सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे की हा एक वर्षाचा ब्रिज कोर्स केल्यानंतर त्यांनी त्यांना M M C Maharashtra medical काउन्सिलचं रजिस्ट्रेशन देत आहेत, जे आतापर्यंत फक्त एम बी बी एस डॉक्टरांना मिळत होतं आणि बाकी कुठल्याही डॉक्टरांना मिळत नव्हतं. तर ते रजिस्ट्रेशन ते त्यांना देऊ करते. हे अतिशय चुकीचं आहे, कारण साडेचार वर्षाचा एम बी बी एसचा कोर्स आणि त्यानंतर एक वर्षाची इंटर्नशिप केल्यानंतर या आपल्याला ती डिग्री मिळत आहे एम बी बी एसची. आणि हेच जर तुम्ही दीड वर्षाच्या ब्रिज कोर्सवरती बाकीच्या डिग्रीवाल्या लोकांना देत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. हे रु- रुग्णसेवेसाठी चुकीचं यासाठी आहे कारण अ, बाकीच्या ज्या आपल्या तज्ज्ञ ब्रांच आहेत, जसे की ऑर्थोपेडिक आहे, त्वचारोग तज्ज्ञ आहे, बालशास्त्र आहे, या बाबतीत त्या लोकांना माहिती नाहीये. जर ह्या लोकांना जर तुम्ही त्या गोष्टीची जर परमिशन दिली, एम एम सीचं रजिस्ट्रेशन मिळालं, तर पुढे भविष्यात जे काही त्यांच्यामुळे धोके होऊ शकतात रुग्णांना ते अतिशय घातक आहेत, कारण इमर्जन्सी मॅनेजमेंटचा काहीही माहिती या ब्रिज कोर्समध्ये अवेलेबल नाहीये. तर हीच मी एक मु- मुख्य मागणी सरकारसमोर ठेवून आज आम्ही इथे संपाला थांबलेलो आहोत, का तर अशा केल्या असं केल्यामुळं रुग्णांच्या जीवाला अतिशय धोका उद्भवू शकतो, त्रास होऊ शकतो.
शासनाने जे निर्णय घेतले,
कारण इमर्जन्सी सर्व्हिसेस ज्या आहेत, एखादी गोळी तुम्ही पेशंटला दिल्यानंतर जर त्याचा काही साईड इफेक्ट झाला तर त्याचा इमर्जन्सी काय मॅनेजमेंट केली पाहिजे हे त्या ब्रिज कोर्समध्ये मेन्शन नाही आहे. त्यांना त्याबद्दल काहीही माहिती दिली जात नाही.
तर ह्यासाठी तुम्हाला तिथं एम बी बी एस डॉक्टरचीच गरज आहे चार वर्ष. आणि ह्याच्यामुळं पुढे भविष्यात अ, जे चुकीची प्रॅक्टिस होण्याचे धोके जास्त आहेत. आणि शासनानं हा निर्णय घेण्यामागचं मेन कारण हे सांगितलं की गावखेड्यात रुग्णसेवा करण्यासाठी त्यांनी तिथं लोक उपलब्ध व्हावीत, डॉक्टर उपलब्ध व्हावेत, यासाठी त्यांनी जे अ, हा त्यांना प्रॅक्टिस द्यायची परमिशन द्यायची त्यांनी हे केलेलं आहे, अ, परवानगी दिलेली, निर्णय घेतलेला आहे. पण आता या घडीला दरवर्षी अकरा हजार इंटर्न्स आपले महाराष्ट्र राज्यात फक्त एम बी बी एस करून बाहेर पडतात आणि अडीच ते तीन हजार पी एच सी आहेत जिथं पोस्ट खाली आहेत. पण जिथं असे डॉक्टर गेल्यामुळं, बी एच एम एस किंवा बी एम एस डॉक्टर असल्यामुळं जी कंपल्सरी बॉन्डेड सर्व्हिस आहे एम बी बी एस डॉक्टरांना, ते करण्यासाठी सुद्धा त्यांना जागा मिळत नाहीये. आता सध्याची सिच्युएशन अशी आहे. त्यामुळं आम्ही हा ह्या निर्णयाच्या सक्त विरोधात आहे की जर तुम्हाला दरवर्षी अकरा हजार इंटर्न डॉक्टर कंपल्सरी बॉन्डेड सर्व्हिसचे मिळत असतील तर आपल्याला बी एच एम एस डॉक्टरांना एम एम सी रजिस्ट्रेशन देणं गरजेचं आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमचा सरकारला आहे. धन्यवाद.